कराड ST stand परिसरात कराड नगर परिषदेने सध्या मोहीम राबवलेल्या आहेत. फूटपाथवर जे गाडे बंद अवस्थेत होते ते गाडे सध्या उचलण्यात येत आहेत, कारण नागरिकांना ये जा करताना अडथळे निर्माण होत होते, तसंच वाहतुकीचा देखील मोठा प्रश्न उद्भवत होता. त्यामुळे कराड नगरपालिकेने कराड बस स्थानक परिसरात जे बंद गाड्या आहेत, जे नागरिकांना ये जा करताना अडचण निर्माण करीत आहेत, असे गाडे सध्या हटवले. आज सकाळपासून ही मोहीम सुरू झालेली आहे. हे कराडच्या स्टँड परिसरातील आपण दृश्य पाहत आहे. स्टँड परिसरात बंद अवस्थेत असणारे हातगाडे कराड नगर परिषदेने हटवले आहेत. तसेच फुटपाथवर जे व्यावसायिक अतिक्रमण करून बसलेले आहेत, अशा हातगाडी चालकांना देखील सध्या नगर परिषदेच्या वतीने सूचना देण्यात आलेल्या आहेत.
कराड शहरातील ST stand ते दत्त चौक परिसरामध्ये जे बंद गाडे होते वर्षानुवर्षे, ते आपण उचलतोय. आता ही मोहीम आपण आता कंटिन्यू तशीच करणार आहोत. नागरिकांना फुटपाथवर मोकळा करण्यासाठी, येणाऱ्या जाण्यासाठी फार अडचण होत होती, त्यासाठी आपण ही मोहीम राबवित आहोत. ती पण आता त्यांना सूचना केल्यात, 4 बाय 5ची जागा त्यांना आता हे करून दिली आहे, त्याप्रमाणे तेवढ्या त्यांनी बसायचं, त्याला झाले तर आपण जप्त करून घेणार. आणि मुख्याधिकारी खंदारे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपण ही कारवाई करतो.
किती गाड्या आतापर्यंत काढण्यात आले?
11 गाडी आता आपण उचललीत.
संपूर्ण कराड शहरात राबवणार आहे मोहीम?
आता हेच स्टँड परिसर तर आपण आता घेतोय.